आता शासकीय कार्यालयांमध्ये लोकप्रतिनिधींना सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. आमदार, खासदार यांच्या भेटीदरम्यान अधिकाऱ्यांनी कसं वागावं याबद्दल राज्य सरकारनं गुरुवार 21 नोव्हेंबर रोजी एक नवा आणि अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या जीआरमध्ये नेमकं कोणते नियम आहेत, लोकप्रतिनिधींचा अनादर केल्यास काय कारवाई होणार, पाहूया.
उभे राहून अभिवादन बंधनकारक. कोणताही आमदार किंवा खासदार कार्यालयात असल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्या जागेवर उभे राहून त्यांना अभिवादन करणे आणि ते परत जातानाही त्यांना सन्मानाने निरोप देणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. शिष्टाचार आणि आदरयुक्त भाषा. लोकप्रतिनिधींशी फोनवर बोलतानाही अधिकाऱ्यांनी अत्यंत आदरयुक्त भाषा आणि शिष्टाचाराचे पालन करणे आवश्यक आहे. त्वरित मदत आणि कर्तव्य. अधिकाऱ्यांनी आमदार खासदारांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐकून घेऊन त्यांना त्वरित मदत करणे हे त्यांचे कर्तव्य असणार आहे. लोकप्रतिनिधींच्या भेटीसाठी आणि त्यांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या गुरुवारी 2 तासांचा वेळ राखीव ठेवण्याच्या सूचना सर्व विभाग प्रमुखांना देण्यात आल्या आहेत. शासकीय कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत प्रोटोकॉलनुसार आणि अचूकपणे लोकप्रतिनिधींची नावे छापली जाणे अनिवार्य आहे. स्थानिक कार्यक्रमांसाठी मंत्री, पालकमंत्री, स्थानिक आमदार, खासदार, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सरपंच या सर्वांना सन्मानाने आमंत्रित करणे बंधनकारक आहेत. जीआर मधील मार्गदर्शक सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. राज्य सरकारने जारी केलेला नवा आणि महत्त्वाकांक्षी शासन निर्णय हा जीआरमुळे शासकीय कार्यालयांमध्ये लोकप्रतिनिधींना योग्य मान सन्मान मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अधिकाऱ्यांसाठी शिष्टाचार आणि प्रोटोकॉल पाळणे आता बंधनकारक झाले आहे.